नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल.
मावळ तालुक्यातील सर्वाधिक चर्चेत असलेल्या इंदोरी-वराळे जिल्हा परिषद गटाच्या प्रबळ दावेदार मेघाताई प्रशांतदादा भागवत यांनी नुकतीच राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पत्नी आणि खासदार सौ सुनेत्रा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष भेट घेतली. या भेटीवेळी युवा नेते पार्थ पवार आणि प्रशांतदादा भागवत हे देखील उपस्थित होते. ही उपस्थिती मावळच्या राजकारणात नव्या समीकरणांची चाहूल देणारी ठरली असून राजकीय वर्तुळात चर्चेला वेगळंच वळण लागलं आहे. मेघाताई भागवत या गेल्या अनेक वर्षांपासून स्थानिक विकास कामांमध्ये, महिलांच्या सक्षमीकरणात आणि सामाजिक उपक्रमात सक्रिय भूमिका बजावत आहेत. त्यांच्या जनसंपर्क आणि लोकविश्वासामुळे त्या इंदोरी-वराळे गटातील सर्वाधिक प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. सुनेत्रा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेली ही भेट केवळ औपचारिक न ठरता विकास, महिलांसाठी उपक्रम आणि पक्ष संघटन बळकटीकरण या विषयांवरही चर्चेचे सूर लागल्याचे बोललं जात आहे. आगामी जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर या भेटीला विशेष राजकीय महत्त्व प्राप्त झाले असून या घडामोडींमुळे मावळ तालुक्यात नव्या राजकीय समीकरणांचा उदय होत असल्याची चर्चा सर्वत्र रंगत आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.